नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, अं, घाटावरती सुद्धा मित्रांनो पाऊस पडत होता, त्याच्यामुळे मित्रांनो बकासूरला देखील चांगला असा आराम भेटला. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात बकासुर दाखल झाला होता आणि बकासूरचा पायरासुद्धा मी सकाळीच सांगितलं होता. आज मित्रांनो पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बादशाह गट क्रमांक एकमध्येच गटपात झालेत. त्याच्यानंतर मित्रांनो बलमा रायफल गट क्रमांक पाचमध्ये गटप गटपात झालेत. तर मित्रांनो, बकासुर आज पडला गट क्रमांक तेरामध्ये. या गट क्रमांक तेरामध्ये नक्की काय झालं तर मित्रांनो, दोन गाड्यांमध्ये काटकेर लढत झाली, परंतु मित्रांनो या गट क्रमांक तेरामध्ये बकासूरने अ, निकाल घेतला आणि मित्रांनो जो नंदी सोबत होता तो सुद्धा जबरदस्त पडला. तसेच साईडच्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो, आज बकासुर आणि जे मित्रांनो साईडला गाडी होती, दोन्ही गाड्यांना सामना निकाल दिला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.